मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरे इन तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार सरकारमधून आउट. नेमकी काय आहे बातमी? राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी खळबळ. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राचं राजकारण अवघ्या एका दिवसात फिरलं. या बातमीने महाराष्ट्रात सध्या राजकीय हडकंप. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, महत्वाची अपडेट. मित्रांनो, सध्या राज्यात वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्ष समोरासमोर. काल दिवसभरात तर आपण पाहिलं की प्रचंड त्यांच्या एकमेकांच्या भांडणाचे व्हिडिओ असतील किंवा प्रचंड हाणामारी असेल, अशा प्रकारचे व्हिडिओ येऊन सध्या राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांचं मात्र संपूर्ण बिनसलंय. आता पुढील 10 दिवसात राज्याच्या राजकारणातून सत्तेतून हकालपट्टी तर उद्धव ठाकरे यांच्या मोठ्या नेत्यांची घेतली फडणवीस यांनी भेट. ठाकरेंचा बडा मोहरा आणि फडणवीस यांच्यात राजकीय भेट, नेमकं काय घडलं हे देखील आपण पाहणार आहोत. जर आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर ठाकरेंसाठी नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. कडवट शिवसैनिक, तुमच्या जिल्ह्याचं आणि तुमचं स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका. महाराष्ट्रात कडवट निष्ठावान शिवसैनिक सुसाट तर शिंदेंना मात्र बसलाय जबर धक्का. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता घडामोडी अतिशय वेगवान घडू लागल्या आहेत. नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपण जर पाहिलं गेलं तर 100% लढाई सुरू आहे ती भाजप आणि शिंदेगट यांच्यामध्ये वर्चस्वाची लढाई. आम्ही जिंकणार की तुम्ही जिंकणार याद्वारे शिंदेगटाचे मंत्री विरोधात भाजपचे मंत्री, शिंदेचे आमदार विरोधात भाजपचे आमदार, अजित पवारांचे मंत्री आमदार विरोधात या दोघांचे आमदार, अशा प्रकारची लढाई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या दररोज चालू आहे. आणि काल महाराष्ट्रात मतदान पार पडलं त्यावेळेस देखील खूप मोठ्या तक्रारी आपण पाहिल्या आहेत. तर अशातूनच आज मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांची भेट घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणाला आउट आणि कोणाला इन करायचंय याबद्दलची महत्वाची भेट घेतल्याची राजकीय जाणकारांनी सूत्रांनी माहिती दिली आहे. राज्यात आता शिंदेगट अजित पवारांना बस झालं अशा प्रकारच्या सगळ्यात मोठ्या वावड्या उडत असतानाच मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बाब आहे. पुढील 2 महिन्यामध्ये नक्की काय घडणार हे आपल्या सर्वांना माहित होतं, परंतु आणि ते घडलंच.
डिसेंबर महिन्यामध्येच ते घडलं आणि ते घडत असताना राज्यात मात्र सगळ्यात मोठी घडामोड आता घडून आली. भाजपचे बडे नेते म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस, नंतर मंत्री आशिष शेलार यांनी आज उद्धव ठाकरेंच्या बड्या नेत्यांची मुंबईत भेट घेतली. या भेटीने मात्र शिंदेगटाची धाकधूक वाढल्याचं समजतंय. अजित पवारांची राष्ट्रवादी देखील व्हेंटिलेटरवरती गेल्याचं समजतंय, कारण की गेल्या 5 वर्षातील ही पहिली भेट आणि या भेटीमुळे राज्यातील सगळीच समीकरणं आता पूर्णपणे बदलल्याचं चित्र सध्या तरी जाणवू लागलंय. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी संजय राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आणि उद्धव ठाकरेंचे सगळ्यात जवळचे मानले जाणारे संजय राऊत यांची आज भेट घेतली. तब्बल 20 मिनिटं त्यांची या विषयावरती चर्चा झाल्याचं समजतंय. या चर्चेवरून 20 मिनिटं याच्यामध्ये राजकीय चर्चा, नंतर संजय राऊत आजारी होते त्यावर चर्चा, सगळी एकंदरीत चर्चा झाल्यामुळे शिंदेगट देखील सध्या खूप मोठे टेन्शनमध्ये, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तर खूप मोठा कळवळा सुरू झाला आहे. सत्तेतून हकालपट्टी करण्याची भाजपची तयारी सुरू झाली का? पुन्हा जुने मित्र शिवसेना भाजपा एकत्र येण्यावरती ठाम आहेत का? आणि पुन्हा एकदा दोन्ही पक्ष महाराष्ट्रासह देशादेशामध्ये सत्तेसाठी नव्हे तर आपल्या विचारांवरती एकत्र येणार हे आता सध्या तरी दिसू लागलंय. कारण की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत भाजपच्या एकाही मंत्र्यांना युती नकोय. अजित पवारांचे तर विचार वेगळेच आहेत, त्यांच्या समवेत देखील आम्हाला युती नकोय असं मंत्र्यांनी आमदारांनी ठाम सांगितले दिसतंय. या पहिल्या कारणामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात अजित पवार शिंदे आउट होणार का, उद्धव ठाकरे सरकारमध्ये इन होणार का, हे आगामी काळ ठरवेल. मात्र भाजपने घेतलेली ठाकरेंच्या नेत्यांची भेट मात्र सगळीकडे चर्चेचा विषय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा सत्तेत जाईल याबद्दल आपलं मत काय? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.